नमस्कार मंडळी, तर काही फळं अशी असतात की त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म असतात, जसं की पेरू. पेरूमुळे आम्लपित्ताचा त्रास कमी होतो, भूक वाढते, शरीराची दाह कमी होते, पोट साफ होण्यास मदत होते. असे एक ना अनेक फायदे आहेत पेरू खाण्याचे. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी 2 पेरू घेतलेले आहेत. त्यानंतर हे पेरू मी स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतले आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर पेरू आपण चिरून घेऊया. तर पेरूचे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर हा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याचे 4 फोडी करून घेऊया. आतमध्ये बघून घ्यायचं आहे व्यवस्थित, कीड वगैरे लागलेली असू शकते, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. पेरू आपला 4 भागांमध्ये चिरून झाला की हा मधला भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, हा बियांचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, तर इथे तुम्ही बघू शकताय पेरूमधल्या मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, म्हणजे पदार्थ खाताना ह्या दाताखाली येणार नाहीत. आता आपण पेरूचे बारीक असे तुकडे करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पेरूचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पेरूचे छोटे छोटे तुकडे करून झालेले आहेत. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण दुसराही पेरू चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले दोन्ही पेरू छान असे चिरून झालेले आहेत. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं ना की यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं यात घालायची आहेत. त्यानंतर हा लसूण आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण आपला हलक्या सोनेरी रंगावरती परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर हा टोमॅटो आपल्याला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आपला टोमॅटो छान असा मौसूद परतून झाला की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 1 चमचा यामध्ये आपल्याला घरी बनवलेला काळा मसाला घालायचा आहे. आता तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला घातला तरी सुद्धा चालेल. नंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट यात घालायचं आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे. मसाले आपले चांगले मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे फेटलेलं दही घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय मसाल्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला हा मसाला चांगला परतून झालाय. आता यामध्ये आपल्याला पेरूच्या फोडी घालायच्या आहेत. पेरूच्या फोडी घालून झाल्या की याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपल्या पेरूच्या फोडी छान अशा मिक्स करून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. एकदा हे सर्व साहित्य आपण छान असं मिक्स करून घेऊया.
चला तर मंडळी, लवकरात लवकर आपल्याला 50,000 सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण करायचा आहे, त्यामुळे चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.
आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे पेरू 5 ते 6 मिनिटं छान असे शिजवून घ्यायचे आहेत. 5 ते 6 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर एकदा ही भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे. भाजी आपली छान अशी हलवून झाली की बघूया आपण आता ही शिजली आहे का. हे बघा, मस्त अशी मौसूद अशी भाजी शिजलेली आहे. पेरू शिजायला फार वेळ लागत नाही, पटकन शिजून होतो. यामध्ये आपल्याला आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर छान अशी मिक्स करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपली ही आंबट गोड चवीची औषधी गुणधर्म असलेली पेरूची भाजी बनून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.